SNGBचे श्री हिरालाल मस्तीमल जैन ब्रदर तंत्रनिकेतन, चांदवड. 42 वर्षातील तांत्रिक शिक्षणाची उज्ज्वल परंपरा. ICTEकडून ग्रामीण भागातील सर्वोत्तम तंत्रनिकेतन पुरस्कार. चालू शैक्षणिक वर्षात 20पेक्षा जास्त पेटंटना मान्यता. इस्रो, IIT Roorkee व बॉश यांचे प्रशिक्षण केंद्र, स्मार्ट क्लासरूम, अत्याधुनिक लॅब, मुलामुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेल व मेस. चालू वर्षी आमचे 209हून अधिक विद्यार्थ्यांना नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट. आमच्याकडे उपलब्ध course: civil engineering, computer technology, electrics and electronics and telecommunication engineering, mechanical engineering, interior design and decoration, dress design and manufacturing. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवला उपजिल्हा रुग्णालय संदर्भात. येवला येथील उपजिल्हा रुग्णालयातील मोफत CT scan सेवेचा गरजू रुग्णांना फायदा झाला असून वर्षभरात तब्बल 7,000 रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. राज्याचे माजी अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा येवल्याचे आमदार छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नातून उपजिल्हा रुग्णालय येवला येथे वर्षभरापूर्वी क्रस्ना डायग्नोस्टिक्स लिमिटेड यांच्या माध्यमातून मोफत CT scan सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या सेवेचा अनेक गरजू रुग्णांनी फायदा घेतला असून आत्तापर्यंत वर्षभरात तब्बल 7,000हून अधिक रुग्णांनी या सेवेचा लाभ घेतला आहे. विशेष म्हणजे ही सेवा पूर्णतः मोफत असून अपघातग्रस्त रुग्णांना या सेवेचा अधिक लाभ मिळाला आहे. या संदर्भात माजी मंत्री छगन भुजबळ यांनी माहिती दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला. सर, आपल्या संकल्पनेतून उपजिल्हा रुग्णालय येवला या ठिकाणी जे CT scan machine बसवण्यात आलेले आहे, त्याचा आतापर्यंत किती रुग्णांना फायदा झाला आहे आणि आणखी पुढे काय यंत्रणा आपण बसवणार आहोत?
नाही, आजकाल जे आहे, जे वेगवेगळे जे आजार होत आहेत, विशेषतः मेंदूचे, पोटाचे, छातीचे, हृदयाचे, मणक्याचे, वेगवेगळे, ह्या सगळ्यामध्ये जे आहे त्याचं योग्य प्रकारे निदान करण्यासाठी सर्व जगामध्ये CT scan, MRI याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग केला जातो आणि त्याचा निश्चित फायदा, निश्चित कुठल्या प्रकारचा त्याची आरोग्यसेवा त्याला द्यायची आहे, ट्रीटमेंट करायची आहे, औषधोपचार करायचे आहे, ऑपरेशन करायचं आहे, त्याची सगळी माहिती तंतोतंत ह्या MRI किंवा CT स्कॅनमुळे मिळते. पूर्वी आपल्याकडे फक्त एक्सरे होते, त्याच्या कैक पटीनं ॲक्युरेट ज्याला आपण म्हणतो अशी माहिती ह्या CT स्कॅनमुळे मिळते.
आता आपल्या ह्या येवल्यामध्ये अशा प्रकारची जर आवश्यकता जर भासली तर संभाजीनगरला जा, अहिल्यानगरला जा, नाशिकला जा, जाण्या येण्याचा खर्च, तिथे आणखीन त्या MRI काढण्यासाठी प्रचंड पैसे खर्च करायचे. हे सगळं आम्ही पाहिलं आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाकडून आपण ही काही योजना राबवायचं ठरवलं आणि मग महाराष्ट्र शासनानं जे आहे कृष्णा डायग्नोस्टिक लिमिटेड यांच्याकडे काम सोपवलं. एक वर्षापूर्वी माझ्याच हस्ते या उपक्रमाचं उद्घाटन झालं आणि मोठं आश्चर्य आहे, आनंदही आहे. एका वर्षात 7,000 पेशंट, रुग्ण, त्यांचं CT scan करण्यात आलं मोफत, एकही पैसा खर्च न करता 7,000 रुग्णांना, पुरुष, महिला, मुलं यांना CT स्कॅनद्वारे दिलासा देण्यात आला. कारण CT scan झाला की त्या त्या जे जे कोण डॉक्टर असतील, मेंदूचे डॉक्टर असतील, हृदयविकाराचे असतील, फुफ्फुसाचे असतील, मणक्याचे असतील, त्या डॉक्टरांना ही मोठी माहिती उपलब्ध होते आणि त्यानुसार औषधोपचार. फार मोलाचं काम जे आहे यातून घडतं आहे. आणि मला आनंद वाटतो की आमच्या या येवल्याच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक वर्षापूर्वी आपण जो उपक्रम सुरू केला आणि कृष्णा डायग्नोस्टिकतर्फे त्यांना काम करायला सांगितलं, ह्या मंडळाने एवढं उत्तम काम केलं. 7,000 पेशंट्स त्यांचं त्यांनी CT scan केलं आणि एक मोठी रुग्णसेवा खऱ्या अर्थानं येवला आणि अर्थात आजूबाजूच्या तालुक्यातले सुद्धा लोक येतात, सगळ्यांना ही सेवा मोफत उपलब्ध झाली. मी कृष्णा डायग्नोस्टिक, महाराष्ट्र सरकार, इथे असलेले इतर जे आमचे कर्मचारी, सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आमच्या तालुक्यातील लोकांना ही सोय मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून दिल्याबद्दल आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.
श्री दत्त व्यायामशाळा आयोजित येवला शहरात भव्य कुस्त्यांची दंगल रविवार दिनांक 11 मे रोजीपासून. महाराष्ट्रातील नामवंत पहिलवानांची काट्याची कुस्ती पाहण्यासाठी परिसरातील कुस्तीप्रेमींनी अवश्य उपस्थित राहा. आपले विनीत आयोजक पहिलवान झांबोदादा जावळे व पहिलवान सुरेशदादा जावळे, महाराष्ट्र चॅम्पियन तथा कुस्ती पंच पहिलवान अर्जुन जावळे व पहिलवान मंगल परदेशी, पैलवान अनिल पाटील धुळे व नियोजन समिती येवला.